मार्गशीर्ष गुरुवारचे महत्त्व. लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत शुभदायी दिवस. माता लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करते असे मानले जाते. भक्तांच्या घरात स्वच्छता, दीप, भक्ती पाहून ती तिथे स्थायी होते. कलेश, अस्थिरता कमी होते. व्रतामुळे घरातील वाद वाद अडथळे आणि आर्थिक तणाव कमी होतो. तीन. व्यवसाय, नोकरी आणि धंद्यात वृद्धी. व्यापारासाठी आणि नोकरी करणाऱ्यांसाठी हा गुरुवारचा विशेष फलदायी असतो. चार. सद्गुरू, शांतता आणि सकारात्मक ऊर्जा. घरात दिव्य दिवे लावते, फुले ठेवणे आणि मंत्रजप केल्याने वातावरण पवित्र होते. कौटुंबिक सौख्य व व्रत दाम्पत्यातील प्रेम वाढतो आणि घरात समृद्धी घेऊन येते. अशा प्रकारे महालक्ष्मीचे व्रत करणे अतिशय महत्त्वाचे आणि फलदायी आहे. तेच आवर्जून सर्वांनी करावे.